नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अर्थसंकल्प झाला 10 मार्च 2025ला. त्या अर्थसंकल्पामधून दिव्यांगांच्या ज्या काही मागण्या होत्या तर त्या मागण्या पूर्ण झाल्या असत्या. आम्ही म्हणत नाही की 100% मागण्या, पण निदान एक 50% मागण्या जरी पूर्ण झाल्या असत्या तर ह्या गोष्टी कराव्या लागल्या नसत्या, ज्या 21 मार्च, 22 मार्च आणि 23 मार्चला करायला लागणार आहेत आता किंवा करायच्या आहेत आता, तर त्या गोष्टी करायला लागल्या नसत्या. कारण ज्या आमच्या काय किरकोळ मागण्या होत्या, तोडक्या मोडक्या मागण्या होत्या, त्याही मागण्या या अजित पवारजी यांना असू देत किंवा एकनाथजी शिंदेंना असू देत किंवा आपले देवाभाऊ असू देत, यांना पूर्ण करायच्या झाल्या नाहीत. आणि छोट्या छोट्या मागण्या होत्या, तो काही मोठ्या मागण्या नव्हत्या. कारण बाकीच्या राज्यांना द्यायला परवडतंय किंवा बाकीच्या राज्यांना द्यायला येतं, बाकीच्या राज्यांना त्याचा लोड होत नाही, पण आपल्या महाराष्ट्रालाच कुठला लोड होतो किंवा कुठलं त्याला आर्थिक बोज पडतो हाच समजत नाही किंवा हेच गोष्टी समजत नाही आहेत आता. कारण बाकीचे राज्य 6-6, 10-10 हजारपर्यंत पेन्शन दिव्यांगांना देऊ शकतात. 6,000 राहू दे, 10,000, 6,000 तरी पेन्शन देतात. पण आमची मागणी काय होती, आमची किमान एक 5,000 तरी द्यायचं होतं पेन्शन. ते ST प्रवास बाकीचे राज्य सगळे ST प्रवासात फ्री देत आहेत, आपल्याला आपल्या राज्यात महिलांना ST प्रवास अर्धा करता येतो, पण दिव्यांगांना फ्री करता येऊ शकत नाही. कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी होते, उद्योगपत्यांची कर्जमाफी होते, पण दिव्यांगांची कर्जमाफी होत नाही. परत बाकीच्यांना आरक्षण वाढवून दिलं जातं, 10-10% आरक्षण वाढवून दिलं जातं, पण दिव्यांगांचा 1% आरक्षण वाढवून देता येत नाही. या गोष्टी दिव्यांगांना कर्ज घेण्यासाठी व्याजदर द्यावं लागतं, पण बाकीच्या समाजाला, बाकीच्या घटकांना व्याजदर फ्रीमध्ये फुकट पैसे दिल्यासारखं किंवा फुकट लोन दिलं जातं. या तोडक्या मोडक्या किंवा बाकीच्या ज्या योजना चालू आहेत त्यांच्याप्रमाणेच दिव्यांगांनाही न्याय द्यावा किंवा दिव्यांगांनाही सक्षम बनवण्यासाठी ज्या काही मागण्या होत्या तर त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी इच्छा होती. कारण वाटत होतं की हे सरकार पूर्ण करेल. कारण देवाभाऊंनी बोललं होतं ज्या वेळेला 2024ची इलेक्शन लागली होती विधानसभेची, त्याला या तिघांनी पण, अजित पवार असतील, अजित पवारजी असतील किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा देवाभाऊ असतील, या तिन्ही पक्षाचे नेत्यांनी बोललं होतं किंवा त्याच्या अधिक काम करून दाखवलं होतं त्यांनी. म्हणजे लाडक्या बहिणीला 1500 रुपये पेन्शन देणं असेल, थेट पेन्शन डायरेक्ट खात्यावरती कोणती अट न लावता पेन्शन देणं असेल, शेतकऱ्यांचं ज्यांचं 7 HP पर्यंत मोटर आहे, 7.5 HP पर्यंत, तर त्याच्या 7.5 HPच्या आतील सगळे वीज बिल माफ करणं किंवा इथून पुढे 3 वर्ष वीज फ्रीमध्ये देणं महाराष्ट्रातील दिव्यांगांना, सॉरी दिव्यांगांना म्हणजे शेतकऱ्यांना, परत उद्योगपत्यांचं कर्ज माफ करणं असेल, ह्या गोष्टी केल्या होत्या. म्हणूनच आम्ही पण आमच्या ज्या काही दिव्यांगांच्या ज्या काही गोष्टी होत्या तर दिव्यांगांच्या गोष्टी मान्य होतील हे आशावाद होता आम्हाला किंवा आशा होती आमच्याकडे की इलेक्शन नंतर पहिल्या अर्थसंकल्पातून ज्या वेळेला इलेक्शनची घोषणा झाली त्यावेळेला देणं अपेक्षित होतं, पण त्यावेळेला दिलं नाही. मग निदान त्याच्या पुढेही आम्हाला जे अर्थसंकल्प येईल 2025चा पहिला अर्थसंकल्प येईल, त्या अर्थसंकल्पामधून दिव्यांगांना काही गोष्टी दिल्या जातील किंवा दिव्यांगांच्या ज्या काही अडचणी आहेत, दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवल्या जातील असं वाटलं होतं, पण काहीच घडलं नाही. त्याच्यामुळे बच्चूभाऊंनी एक निर्णय घेतला. आता ते निर्णय म्हणजे मागच्या व्हिडिओजमध्ये मी सांगितलंय की जे अर्थसंकल्पामधून आपल्याला काय मिळाले काय नाही, फक्त 1526 कोटी मिळाले, तो एवढ्याने कुणाचं पुरणार आहे किंवा पेन्शन तरी वेळेवरती मिळणार आहे की नाही हेच गोष्ट कळत नाही मला. पेन्शन म्हणजे जी 1500 रुपये पेन्शन मिळते तर ती मिळते की मिळणार आहे की नाही वेळेवर, फक्त बोलता तो. पालकमंत्र्यांच्या ज्यावेळेला पालकमंत्र्यांना घेराव घातला होता किंवा पालकमंत्र्यांसमोर ज्यावेळेला 26 जानेवारीला भीक मागो आंदोलन केलं होतं त्यात सांगितलं होतं की ज्या काही तुमच्या मागण्या आहेत त्यातल्या निम्म्या तरी मागण्या सोडवण्याचा प्रयत्न किंवा निम्म्या तरी मागण्या मान्य करण्याचा प्रयत्न आम्ही करू म्हणून सांगितलं होतं. जे पालकमंत्री 36-37 पालकमंत्री जे काही 25-26 पालकमंत्री आहेत तर त्या पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं, देवाभाऊंनी सुद्धा सांगितलं होतं की दिव्यांगांच्या ज्या काही अडचणी आहेत किंवा दिव्यांगांच्या जवळपास सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू आणि सगळे जास्तीत जास्त गोष्टी देण्याचा प्रयत्न करू म्हणून सांगितलं होतं देवाभाऊंनी, पण एकही गोष्ट दिलेली नाही आहे. म्हणजे ठराविक गोष्टी सोडता, कारण सगळ्या गोष्टी म्हणजे काय हो, आम्ही काय मागतोय, जे शेवटचा शेवट दिव्यांग आहे किंवा पहिल्या नंबरचा दिव्यांग असू दे किंवा शेवटचा नंबरचा दिव्यांग, शेवटचा नंबरचा दिव्यांग म्हणजे कोण, जो दिव्यांग गावात राहतो एखाद्या, ज्याच्यापर्यंत काही गोष्टी पोचल्या नाहीत पण त्याला कोणत्या गोष्टीचा लाभ हवा असतो त्याला, तर त्याला एक पेन्शनचा लाभ हवा असतो, त्याला एक अंत्योदयचा म्हणजे जे धान्य मिळतं तर त्या धान्याचा लाभ हवा असतो, कारण तो नोकरीला जाऊ शकत नाही किंवा त्याला अडचणी येतात आणि त्याला ST प्रवासात सुटावी असते, कारण त्याच्याकडे वैयक्तिक गाडी नसते किंवा त्याच्याकडे वैयक्तिक गाडी असली तरी सुद्धा त्याला प्रवास करण्यासाठी तेवढा पैसा नसतो, म्हणून त्याला फ्री प्रवास. या 2-4 गोष्टी हव्या होत्या. कर्जमाफी हवी होती. कर्जासाठी आमचे एक दिव्यांग मित्र किंवा दिव्यांग एक सवंगडी म्हणू शकतो आपण, तर ते आत्महत्या करून मेले 26 जानेवारी नंतर 27 जानेवारीला, ते सुद्धा लक्षात राहिलं नाही या सरकारच्या, त्याबद्दलही दुःख व्यक्त केलं नाही. या गोष्टी होत्या. पण आता थांबायचं नाही, बच्चूभाऊंनी ठरवलंय थांबायचं नाही. आता हे सरकार जिथपर जेवढा अन्याय करेल तेवढा आपण तापून उठायचं किंवा तेवढं त्यांच्या विरोधात भांडायचं. त्यामुळेच आता सगळ्यांना एक विनंती असेल की 21, 22, 23 मार्च या तारखेला आपल्याला जे जिजाऊंचं म्हणजे आपल्या जिजामाता, जे जिजाऊ आपल्या शिवाजी महाराजांच्या आईसाहेब यांची जिथं समाधी आहे तिथं पाचवडला, तिथं बच्चूभाऊ उपोषणाला बसणार आहेत. 21 तारखेला बसणार आहेत. 21, 22, 23 3 दिवस उपोषणाला बसणार आहेत. तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी ते दिव्यांगांच्या मागण्यांसाठी दिव्यांगांसाठी उपोषणाला बसणार आहेत. त्याच्यामुळे सर्व दिव्यांगांनी तिथं येण्याचा प्रयत्न करायचा आहे. कोणी आपल्याला सपोर्ट करणार नाही आहे किंवा कोणी आपल्याला प्रोत्साहन देणार नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपल्यासाठी आपल्यालाच लढावं लागणार आहे. त्याच्यामुळे आपणच आपल्यासाठी आपणच तिथपर्यंत जायचं आणि सपोर्ट द्यायचा आहे किंवा थांबायचं आहे तिथं, आणि आपला सहभाग किंवा आपली एक उपस्थिती तिथं दर्शवायची आहे, तिथं जायचं आहे, तिथं यायचं आहे, हे नक्की सांगेन. लक्षात ठेवा, ते 21 मार्च, 22 मार्च आणि 23 मार्च 2025, 2025चं म्हणजे याच महिन्यातलं तारखा आहेत या. तर या तारखेला पाचवडला रायगडच्या खाली, रायगड जिल्ह्यामध्ये, रायगडच्या पायथ्याशी म्हणू शकतो आपण पाचवडला, जिथं जिजाऊंची समाधी आहे, तर त्या समाधीच्या तिथे बच्चूभाऊ उपोषणाला बसतायत. तर तिथे नक्की या आणि आपल्या मागण्यांसाठी उपोषणाला बसतायत ते, बाकी कशासाठी नाही. जे दिव्यांगांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्यांसाठी उपोषणाला बसतायत, तर त्या उपोषणासाठी उपस्थित राहा आणि दिव्यांगाच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या पूर्ण त्या उपोषणानंतर तरी होतील ही आशा धरतो आणि देवाभाऊ त्या मागण्या पूर्ण करतील ही आशा धरतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.